आता तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये आज करत आहोत मसूरची डाळ. डाळ तडका करणार आहोत मसूरच्या डाळीचा. हे स्वच्छ मी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली. आता आपण कुकर लावून घेणार आहोत. फक्त दोन ते 3 शिट्ट्या करणार आहोत. ह्याच्यात काही टाकत नाही, शिट्ट्या करून घेणार आहोत. हे बघा, 2 शिट्ट्या करून घेतले. डाळ आपली अशी छानशी शिजली. तर त्यासाठी मी घेतले एक टमाटा, एक कांदा, लसूण आणि कढीपत्ता, कोथिंबीर आणि बेडगी मिरची. तेल गरम झालं आहे, पापड भाजून घेतलं मी. आता फोडणी टाकत आहोत आपण मोहरी. थोडीशी तडतडू द्यायची आहे आपल्याला. हे बघा, मोहरी छान तडतडली. आता जिरे, कढीपत्ता आणि लसूण. आता टाकत आहोत कांदा, एक कांदा, कांदा थोडासा लाल झाला. आता आपण टमाटर टाकत आहोत. मीठ, टमाटर लाल होण्यासाठी मीठ टाकलं. मिरच्या, मसूरच्या डाळीचा डाळ तडका खूप छान लागतो. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. कोथिंबीर टाकत आहोत भरपूर अशी. आता मसाले टाकून घेणार आहोत. किंचित असं हिंग, जास्त नाही. लाल तिखट 1.5 चम्मच, धना पावडर, हळद. हे बघा, कांदा लसूण मसाला. आता याला छान परतून घेणार आहोत. 2 मिनटं, 2 मिनटं झालेले आहेत आपण परतून. आता आपण डाळ टाकून घेणार आहोत.
हे बघा, छानसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त पातळ नाही करायचं आहे, असं एवढं घट्ट ठेवायचं आहे. त्याला 10 मिनटं स्लो गॅसवरती उकळून घेणार आहोत मस्तपैकी. मग आपल्या खाण्यासाठी डाळ तडका तर रेडी. हे बघा, श्रावण सोमवार असल्यामुळे उपवास सोडण्यासाठी पापड पण तळून घेतले मी. हे बघा, एक 5 मिनटं याला मी झाकून ठेवणार आहे छानसं उकळायसाठी, तर त्याला कट छान येईल.